नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अप्रतिम चवीची paneer bhurji. paneer bhurji आपल्याला फक्त दहा मिनिटांमध्ये करता येते आणि विशेष म्हणजे घरातील मोजक्याच साहित्यांमध्ये आपण ती करू शकतो. एखाद्या वेळेस घरात भाजी उपलब्ध नसेल अशा वेळी तुम्ही paneer bhurji अगदी झटपट करू शकता किंवा सकाळच्या घाईच्या वेळेत टिफिनसाठी देखील अगदी दहा मिनिटांमध्ये paneer bhurji तयार करू शकता. चवीला अप्रतिम होते, मुलं देखील आवडीने खातात. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आहे. त्यामध्ये तीन टेबलस्पून तेल हलकं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं. जिरं छान फुलू द्या. जिरं फुलून आल्यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे जाडसर चॉप करून घेतलेले आहेत. आपल्याला आता कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी लालसर होईपर्यंत परतायचा नाही आहे, हलका मऊ होईपर्यंत आपण मीडियम फ्लेमवर कांदा परतून घेऊया. बघा, कांदा छान परतून झालाय, मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे आणि मऊ देखील झालाय. अगदी परतून लालसर करायचा नाहीये. यानंतर आपण यामध्ये किसलेलं आलं लसूण घालूया. इथं मी पाच सहा मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे. तुम्ही जर आलं लसूण पेस्ट घालणार असाल तर एक टीस्पून घाला. आता आपण मिनिटभर आलं लसूण पेस्ट परतून घेणार आहोत, म्हणजे त्यातला कच्चेपणा निघून जाईल. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालायची आहे. इथं मी दोन कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरची पण आपण फोडणीमध्ये मिनिटभर परतून घेऊया. आता आपण यामध्ये टोमॅटो घालूया. बघा, इथे एक मी मोठा टोमॅटो असा जाडसर चिरून घेतलेला आहे. टोमॅटो आपण फोडणीमध्ये मिक्स करूया आणि एक दोन मिनिटं परतून घेऊया. तो हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन मिनिटं टोमॅटो परतून घेतल्यानंतर पावडर मसाले घालूया. पाव टीस्पून हळद घालायची आहे. एक टीस्पून घरगुती लाल तिखट घेतलेला आहे आणि पाव टीस्पून गरम मसाला. यानंतर पाव टीस्पून जिरं पावडर, अर्धा टीस्पून धणे पावडर घालायचे आहे आणि पाव टीस्पून कसुरी मेथी. इतकेच मसाले आपण यामध्ये घालणार आहोत. कदाचित तुमच्याकडे कसुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर घातली फोडणीमध्ये तरीही चालेल. आता आपण गॅसची फ्लेम लो करून मिनिटभर सर्व मसाले छान परतून घेऊया. मसाले परतून झालेत. आता आपण यामध्ये paneer घालणार आहोत. इथं मी दोनशे ग्राम paneer घेतलेलं आहे आणि बघा, paneer मी हातानेच कुस्करून घेतलेलं आहे, किसलेलं नाही आहे बघा, किंवा बारीक चिरून देखील घेतलेलं नाही आहे. अगदी ताजं फ्रेश paneer असलं म्हणजे हाताने कुस्करल्यावर छान असं बारीक कुस्करलं जातं. आता आपण paneer फोडणीमध्ये मिक्स करणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम करून आपण paneer फोडणीमध्ये मिक्स करणार आहोत, म्हणजे जे काही पनीरमध्ये पाणी असेल तर ते नाहीसं होईल आणि आपली भुर्जी छान मस्त मोकळी सुटसुटीत तयार होईल.
paneer फोडणीमध्ये मिक्स करून झालं आहे. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. मीठ मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर आपण ही paneer bhurji तीन ते चार मिनिटं छान परतून घेऊया. यापेक्षा जास्त वेळ paneer bhurji करायला लागत नाही. paneer आपण कुस्करून घेतलं आहे त्यामुळे ते लवकर परतलं जातं. शिवाय सगळे मसाले देखील त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतात. खूप जास्त वेळ आपण paneer परतत राहिलो तर मग काय होतं, त्याचा मऊपणा नाहीसा होऊन चिवट बनतं. म्हणून फक्त तीन चार मिनिटच आपण मीडियम फ्लेमवर भुर्जी परतून घेणार आहोत. बघा, तीन चार मिनिटं भुर्जी मी अगदी छान परतून घेतलेली आहे आणि बघा आपली छान अशी आपली paneer bhurji तयार आहे. अजिबात खूप जास्तीची ओलसर झाली नाही आहे किंवा अगदी देखील कोरडी झालेली नाही आहे. अशीच आपल्याला paneer bhurji करून घ्यायची आहे. एक वेळ ढवळून घेऊया. आता आपण यात थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर भुर्जीमध्ये मिक्स करून घेऊया. कोथिंबीर मिक्स करून झाली की गरम गरम paneer bhurji सर्विंगसाठी तयार आहे. paneer bhurji आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहून तुमच्या लक्षात येईल की आपली भुर्जी किती छान झाली, रंग पण सुरेख आलेला आहे. या भुर्जीसोबत तुम्ही तंदुरी रोटी, चपाती, पुरी काहीही खाऊ शकता किंवा अगदी भाताबरोबर देखील खाऊ शकता. चवीला छानच लागते. अशाच पद्धतीने paneer bhurji तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.